प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास आजीचे अनुभव पण कामवाल्याबाईंचे नावं आज असा आगळा वेगळा व्हिडिओ मी आपणापुढे सादर करणार आहे. त्याच्यामध्ये काही गमती जमती आहे, ते अवश्य हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आता माझी मुलगी आहे, तिच्याकडे ती डॉक्टर आहे, तिच्याकडे चार पाच बाया कामाला येतात. आता सकाळी एक बाई आठ वाजता येते, ती भांडे करते, मग कप भांडे करते, झाडझूड करते, पोछा करते. मग आपण तिला असं मार्गदर्शन करावा, बाई ते कोपऱ्यातलं झाड अमकं कर, भांडेले तर काही घाण असली तर ती भा घाण तू स्वच्छ कर, पोछाई असं कोरडा पुस, अशा प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला करावं लागतं, त्यांना सांगावं लागतं आणि मग तेव्हा ते व्यवस्थित करतात. असे दोन चार दिवस जातात. मग त्या मुलगी, माझी मुलगी बसली, मग तिचं काम बघितलं, मग ती जायला लागली की मग तिला शाबासकीची थाप भेटते. मग ती, मावशी मावशी तुम्ही किती सुंदर काम करता, भांडेही सुंदर घासता, घरही चांगलं चांगलं पुसतात आणि स्वभावानं पण तुम्ही छान आहे, अशा प्रकारचे तिचे गुणगौरव करते. आणि आजी जे मार्गदर्शन करते, अनुभव सांगते, ते काही कळत नाही आहे ना. तर मग शाबासकी म्हणजे आजीचे अनुभव आणि पट कामवालीचे नाव. मग ती गेली की मग दुसरी बाई येते. दुसरी बाई काय करते, मशीनमधले कपडे काढते, वाळत घालते, बाथरूममध्ये कपडे असते ते टाकते. मग ती काय करते, असं गोळाचा गोळाच धरते आणि पटकन अशी टाकते. मग मी तिला म्हणते, का गं बेटी, ते का पाण्याची ते का पाण्याची टाकी आहे का की तू असं गोळाचा गोळा धरते आणि गचकन त्या मशीनमध्ये टाकते? अगं ते मशीन आहे, ते यंत्र आहे, ते बिघडीन. आता तू काय करत आहे, जर असे उलटे कपडे असले सीधे करत जा, आपल्या सदराच्या बाह्या पण त्या अशा वाढलेल्या असतात त्या नीट करत जा आणि मग तू टाकत जा. हो करते. अशा प्रकारे तिलाही मार्गदर्शन करावं लागतं. कपडेही कुठे बोयाचा बोया टाकते, कुठे काही नाही भेटे, असं व्यवस्थित स्टँडवर कपडे टाकत जा, म्हणजे ते व्यवस्थित वाटतं. मग एक दोन दिवस तिला इस्त्री करावी करावी लागत होती तिला रोज. मग एक दोन दिवस तिला इस्त्री पण येत नव्हती. मग मी तिला शिकवलं की जा बेटी, अशी अशी इस्त्री कर, अशी लांब पसरव, इस्त्रीचं बटन सुरू कर. अशापासून सुरुवात केली आणि तिला एक दोन कपडा मी करून पण दाखवला. आणि मग असं दोन तीन दिवस मी तिला मार्गदर्शन केलं. कपडे टाकायचं, अजून कपडे वाळत टाकायचं, टाकेमध्ये मशीनमध्ये कपडे टाकायचं आणि वरून इस्त्रीचं शिकवलं. आणि मग ते चांगलं करायला लागले. अगदी व्यवस्थित इस्त्री, एवढी गड्डीची गड्डी आणि छान इस्त्री करायला लागली. कपडे बी एक दोन दिवस सांगावंच लागतं. त्या नवीन असतात किंवा कधी जुन्याही असल्या तरी पण त्यांना नाही सांगितलं तर मग ते त्यांच्या मतानं आपल्याला पटेल तसं करतात आणि मोकळ्या होतात. तेव्हा ती व्यवस्थित काम करायला लागली. मग ती जायला लागली का ती मग आमची ताई, आमच्या ताईचं काही बाईकडं पाहायचं रिकामं नसतं ना काही नाही. त्या काय काम करताय आई, काय मार्गदर्शन करताय, या याचा काही थांग पत्ता नसतो. मग ती जायला लागली का मॅडम बाय बाय असं केलं की मॅडम कशी म्हणते, सोनाली तू खूप सुंदर काम केलं, सोनाली तू खूप सुंदर. <laughs> अशा प्रकारे शाबासकीची थाप सोनालीला मिळते. आणि आजी सांगते आजीचे अनुभव. आणि आजीचे अनुभव म्हणजे दोन तीन दिवस मी शिकवलं, रोज सांगते बाई उलटे कपडे नाही सीधे कपडे टाक. तर असं वेळोवेळी माझे अनुभव मी त्यांना सांगत असते. आणि मग तेव्हा त्या असे व्यवस्थित करायला लागतात. पण मग शाबासकीची थाप त्या कामाला बायांना मिळतात. म्हणजे आजीचे अनुभव आणि पण कामवालीचे नाव. मग तिसरी बाई येते स्वयंपाक करायला. स्वयंपाक करायला तिसरी बाई आलं की सांगा आई काय करायचं आहे, सांगा आई काय करायचं आहे. मग सांगते बाई हे भाजी कर, ते भाजी कर, हे भाजी कर, ते भाजी कर. अशा दोन भाज्या वरण भात असं प्रकारचा तिचा स्वयंपाक असतो. आणि मग तिने स्वयंपाक केला. मग ते हळूच म्हणते, आई आज मटणची भाजी आहे, त्याच्यात किती तिखट टाकायचं, किती मसाला टाकायचा, येते माझ्याजवळ विचारते. मग मी तिला सांगते, बेटी इतके तीन चमचे तिखट टाक, दोन चमचे मसाला टाक, म्हणजे मटारची भाजी अशी तिखट तिखट होते आणि चव लागते. आणि शिजवताना सुद्धा कुकरच्या आठ दहा शिट शिट्या होऊ द्या.
मटण शिजायला वेळ लागतो जरा, तर अर्धा शिज, मग त्याप्रमाणे ते करते. आणि पोळ्या बी जाळू नको, व्यवस्थित कर, जास्त जाड नको, जास्त बारीक नको आणि जास्तही करू नको, आपल्याला लागतील तेवढे. असं आलेल्या बाईचं सगळ्यांना असं मार्गदर्शन आजी करते आणि तिचे अनुभव त्यांच्याजवळ कथन करते. अशा प्रकारे ते स्वयंपाकी बाईलासुद्धा मार्गदर्शन करून ती व्यवस्थित वरण भाताचं कुकर, एक भाजी हिरवी अशी, एक भाजी लाल. रोजच काही आपण मटण करत नाही, पण मटणाच्या दिवशी ती विचारते तसं, आणि इतर भाज्या ती रोज करत असते. मग दुसऱ्या दिवशी ते आले की ताई म्हणते, मावशी मटण खूप भारी झालं होतं. अशा प्रकारे मग आजीचे अनुभव आणि मग त्या स्वयंपाकी बाईचं नाव, अशा प्रकारे मग अशी गंमत जम्मत येते, आम्ही हसताई. मग ताई निघून गेल्या, त्या पो त्या पोरी होत्या कामाला, आई तुम्ही सांगलं तर बरं झालं, मग चांगली भाजी झाली. तर अशा प्रकारचे आपले अनुभव सांगायचे आणि त्यांना ना मिळतं तर आपलं काय वाईट आहे, उलट चांगलं आहे. पण माझी मुलगी खाताना खुश होते, सगळे कुटुंब खाताना खुश होतो, हा मला आनंद होतो. आणि अशा प्रकारे मग ते दोन तीन बाया निघून गेले की संध्याकाळी पाच वाजता चौथी बाई येते, ती संध्याकाळचा स्वयंपाक करायला. आणि ती पण असं सुगरणप्रमाणे स्वयंपाक करत असते. काही जे लागलं ते, कधी धपाटे, कधी इडल्या, कधी डोसा, कधी दोन भाज्या, कधी असं. आणि काही अडलं तर मग ती पण विचारते. असं तिलाही साधं पिठलं करायचं सांगत होतं तर पिठलंसुद्धा. मग ते म्हणे, आई आमच्या पिठल्याच्या गाठीच होता, मग तुम्ही सांगा. मग सांगायची, मग ते पिठलं चांगलं व्हायचं. मग गरम गरम मी म्हणे, ताईला बोलव गं, गरम गरम दे, गरम गरम पिठलं चांगलं लागतं. मग अशी ताटात वाढायची. मग आमच्या मॅडम आल्या, टेबलवर बसल्या, मावशी लई भारी, लई सुंदर पिठलं आहे, इतकं छान आहे. मावशी इकडे असं कानं थोडं करायची, म्हणजे मावशीला अशी लाज वाटायची कडे मी नाही केलं, मला तर आईनं सांगे आजीनं सांगितलं. असा अनुभव आपण मी त्यांच्यापुढे कथन करते माझे, आणि ते ऐकतात सुद्धा. आई आई म्हणून मला सगळं विचारतात.
मग अशा प्रकारे मी त्यांचं सांत्वन करते. मग त्यांनी जर म्हटलं आई मॅडम, म्हटलं जाऊ द्या ना, तुम्हाला शाबासकी भेटेल तर चांगलं आहे म्हटलं, त्याच्या पोटात जातं, चांगलं करून खाऊ घातलेलं चांगलं तर पोटात जातं. अशा प्रकारे त्यांचंही सांत्वन होऊन जातं. मग एखाद्या दिवशी त्यांच्याकडून जर राहिलंच नाही तर म्हणतात नाही आम्हाला आईनं सांगितलं होतं, असंही प्रामाणिकपणा त्यात दाखवून देतात. तर अशा प्रकारच्या आ आज आमच्याकडे येणाऱ्या चार पाच बाया यांचे माझ्या अनुभवाप्रमाणे मी त्यांना वागवून घेते आणि तसं तशा त्या वागतात. त्यांच्यामुळे माझे आजीचे अनुभव पण कामावाल्या बाईचे नाव, पण त्यासुद्धा अशा चांगल्याच कामावाल्या, स्वयंपाकी पण चांगल्याच आहे, धुणं भांड्यावाली पण, पण आपल्याला सांगणं गरजेचं असतं. आणि त्यांच्यावर सर्व विश्वास टाकला तर त्या त्यांच्या चालीवरच येतात, त्यांच्या चालीवर येऊन जातं. म्हणून मी अगदी कर्तव्यदक्ष राहते आणि त्यांच्याकडून सगळे कामं करून घेते. अशा प्रकारे मी माझे अनुभव माझ्या कामाला बायांना सांगत असते आणि तशा त्या वागतात आणि अगदी सुरळीत स्वयंपाक पाणी इस्त्री सगळे कामं व्यवस्थित होतात. पण मला त्यांच्या मागे सतत राहावं लागतं. तर अशा प्रकारे मी माझे आजीचे अनुभव पण कामवाल्या बाईचे नावं हा व्हिडिओ मी आपणापुढे सादर केला आहे. हा व्हिडिओ अवश्य पहा, पूर्ण पहा आणि लाईक व शेअर करा.